भोकरदन तालुक्यातील जवखेडा ठोंबरे बालप्रसाद अण्णा ठोंबरे मी शेतीसाठी महाराष्ट्र बँकेचे कर्ज घेतले. आता अतिवृष्टीने पूर्णा नदीचे पाणी पूर्णतः शेतात घुसल्याने शेती पाण्याखाली गेली, पीक पूर्णतः नष्ट झाले. आता बँकेचे कर्ज फेडायचे कसे आणि उदरनिर्वाह चालवायचा कसा, एका काळाला मार्ग नाही. सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा आणि शेतकरी बांधवास मदत करावी. केदारखेडा प्रतिनिधी पी के धसाळ.
जय महाराष्ट्र. आपण सध्या उभे आहोत जवखेडा ठोंबरे या शिवारात, गट क्रमांक तीनशे त्रेचाळीस, बालाप्रसाद अण्णा ठोंबरे. आपण बघू शकता की यांची सोयाबीन अक्षरशः पाण्याखाली गेलेली आहे. पाठीमागं पूर्णा नदी आहे. पूर्णा नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे आणि नदी काठचे जे जे गावं अ, शेती असेल त्याच्यात अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे, पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्याच्यानंतर नदीला जे ओढे नाले मिळतात ते पाणी पास होत नसल्याने नदीमध्ये तेही पाठीमागं पाणी सरून शेतीमध्ये घुसलेलं आहे. पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. शेतकरी हा हवादिल झालेला आहे, पूर्ण मेटाकुटीला आलेला आहे. पिका पिकं पूर्ण नष्ट झालेले आहे. सरकारला आमची एकच विनंती आहे की ओला दुष्काळ तुम्ही जाहीर करावा आणि शेतकरी बांधवांना दिलासा द्यावा. कारण म्हटलं जातं की जगाचा पोशिंदा, आज हा जगाचा पोशिंदा मोठ्या अडचणीत सापडलेला आहे. सरकारी सरकार मायबापांनी यावर थोडासा गांभीर्याने विचार करून शेतकरी बांधवांना भरीव मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, हीच आमची सरकारला विनंती राहील. जय.